सकाळी किचनमध्ये येत नाही तर बघा मला काय दिसलं. माझ्या किचनच्या खिडकीमध्ये मधमाशांनी पोळे बनवले. एक सोडून दोन दोन बनवले होते. खरंच इतक्यामध्ये भरपूर अशा मधमाशा फिरत आहे. याआधीही तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवलं होतं. आणि माझं संध्याकाळचं दूध फुटलं होतं, तर म्हटलं चला त्याचं कलाकंद बनवूया. तर इकडे पटकन मस्त असं कलाकंद बनवून घेतलेलं. उर्वांशला पण कलाकंद खायला खूप आवडते. 1 लिटर दुधाचं बघा फक्त एक वाटीच कलाकंद झालेलं. Urvansh स्कूलमधून आला, मग त्याला कलाकंद चारलं. आणि इकडे बघा Urvansh माझ्या मागे असे एक्स्ट्राचे कामे वाढवत असतो. तर त्याचं शॉर्पनर दिसत नव्हतं, तर त्याला म्हटलं दीदीकडून तू पेन्सिल शार्प करून आण. तर पेन्सिल तर त्यांनी शार्प करून आणलेली, पण यायच्या वेळेस सगळ्या भिंतीवर त्यांनी पेन्सिलने किचडलेलं, ते सगळं मग पुसून घेतलं. मग इकडे स्वयंपाकाचा वेळ झाला तर स्वयंपाक पण मांडलेला. तर इकडे सगळ्यात आधी काटोल फ्राय करायला ठेवले आणि आपलं वरण पण मांडलेलं. आणि सगळे काटोल फ्राय होत नाही तर मग इकडे भाजीचं पण कापून घेतलं आणि इकडे भात पण शिजायला मांडलेला आणि मस्त अशी भाजी फोडणी दिली. आणि ताई बाहेर जात होती मार्केटमध्ये, ते म्हटलं ताईला की बॉटल आणा, तर ताईने मस्त उर्वासाठी आणि माझ्यासाठी बॉटल आणलेली. तर आजचा दिवस असा होता. चला भेटूया उद्याच्या मिनी व्लॉगमध्ये. बाय.